ब्रेकनंतर एक ब्रेकिंग न्यूज आहे इचलकरंजीमधून. चंदूर आभार फाटा इथल्या दारूचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आलेत आणि ते सुद्धा संतप्त महिलांनी हे दारूचे अड्डे उद्ध्वस्त केलेत. तोडफोड सुद्धा केलेली आहे या महिलांनी आणि बेकायदेशीरपणे राजरोसपणे हे दारू अड्डे तिथे सुरू होते आणि त्यामुळे महिला आक्रमक झाल्या आणि त्यानंतर त्यांनी जो आक्रमक पवित्रा घेतला त्यानंतर या दारू भट्टीचे किंवा दारूच्या अड्ड्याचे मालक चालक मात्र फरार झालेत. पोलिसांनी मात्र याकडे दुर्लक्ष केलं होतं. 7 ते 8 एकूण दारूचे अड्डे होते आणि ते महिलांनी पूर्णपणे उद्ध्वस्त केलेत. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. साईनाथ जाधव आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. साईनाथ, दारूबंदीसाठी आता महिलांनीच पुढाकार घेतलाय, काय परिस्थिती?
इचलकरंजी शहरामध्ये ग्रामीण भागामध्ये राजरोसपणे दारू अड्डे मोठ्या प्रमाणात चालू झाले आहेत. महिलांनी वारंवार पोलीस स्टेशन असू दे, SP office असू दे किंवा वेगवेगळ्या पोलीस स्टेशन राज्य पोलिसाला निवेदन देऊन सुद्धा हे दारू अड्डे बंद झालेले नाहीत. म्हणून संतप्त महिलांनी आज सकाळी उठून दुपारी नियोजन करून हे दारू अड्डे फोडलेले आहेत. कमीत कमी चंदूर आभारपेठाला 7 ते दारू अड्डे हे बिनदिक्कत चालू होते, म्हणून तिथल्या महिलांनी आज हे दारू अड्डे पूर्ण फोडून उद्ध्वस्त केलेले आहेत आणि दारू चालक जे चालक होते ते फरार झालेले आहेत.
साईनाथ, धन्यवाद तुम्ही दिलेल्या आज सविस्तर माहितीसाठी.